मित्रांनो नमस्कार. Dewang ramesh vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मी आज एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आलो आहे. आपल्याला सर्व प्रेक्षकांना माहितीच असणार की एक दोन आठवड्यापूर्वी आपल्या टीव्हीवरती कलर्स मराठी वाहिनीवर एक मोठा शो चालू आहे, ज्याचं नाव बिग बाॅस मराठी. हा प्रोग्राम गेल्या 2 आठवड्यापासून सर्व घराघरात आवर्जून खूप मोठ्या प्रमाणात पाहिला जातोय. की मला सुद्धा केव्हा माहिती झालं, मी टीव्ही पाहत असताना एक ॲड आली, भाऊचा धक्का. त्या ॲडमध्ये मी रितेश देशमुख या ॲक्टरना मी पाहिलं.
त्यामुळं हा कार्यक्रम नेमका काय आहे आणि तो कसा आहे हे मी चॅनल लावून पाहिलं.
विकेंडला असतो तो, म्हणजे बिग बॉसच्या घरामध्ये आठवडाभर ज्या काय घडामोडी घडल्या किंवा त्यांच्या ज्या सदस्यांच्या काय चुका झाल्या, काय सदस्यांचा खेळाविषयी त्यांना काय इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे याविषयी गायडन्स करायला भाऊचा धक्का ह्या कार्यक्रमामध्ये रितेश देशमुख येतात. आणि रितेश देशमुख येतात म्हणून मी तो बिग बॉस हा कार्यक्रम बघायला सुरुवात केली. कारण यापूर्वी बिग बॉस हा कार्यक्रम या कार्यक्रमाचे सीझन बरेच होऊन गेले. त्याच्यामध्ये मराठीचे पण जवळजवळ 4 सीझन होऊन गेले, हा 5वा सीझन चालू आहे आणि हिंदीचेही बरेचसे सीझन होऊन गेले. पण मी हा कार्यक्रम बघत नव्हतो, कारण मी एकदा हा कार्यक्रम पूर्वी चालू असायचा त्यावेळेला मी एकदा टीव्ही लावून पाहत होतो. त्यावेळेला मला ह्या बिग बॉसच्या घरामधली जी भांडणं, राडे, खेचाखेची, धक्काबुक्की, एकाच बेडवरती एक मुलगी आणि मुलगा एकत्र येऊन झोपतात आणि अश्लील चाळे करतात, हे सगळं मी पाहिलेलं होतं. त्यामुळं मी हा बिग बॉस हा कार्यक्रम बघायचा सोडून दिला. परंतु बिग बाॅस मराठी सीझन 5 हा कार्यक्रम मी निव्वळ आणि निव्वळ रितेश देशमुख हे या कार्यक्रमाचं होस्टिंग करतायत आणि त्या होस्टिंगमध्ये ते प्रत्येक सदस्याला ज्या पद्धतीने समज देत आहेत आणि ज्या पद्धतीने ते त्या मुद्द्यांचं किंवा त्यांनी केलेल्या चुकांवर स्पष्टीकरण देतात आणि ते जे काही सांगतात ते प्रेक्षकांच्या मनातल्याच गोष्टी तिथं सांगतात. त्या बिग बॉसच्या घरामध्ये जे सदस्य ज्या पद्धतीने वागतायत त्यांना एकेकाला ते फैलावर घेतात, हे बघून मला तो कार्यक्रम बघावासा वाटला आणि म्हणून मी प्रत्येक एपिसोड सुरुवातीपासून बघायला सुरुवात केली. आणि मला असं जाणवलं की ह्या बिग बॉसच्या घरामध्ये जे काही सदस्य एकत्र आलेले आहेत ते वेगवेगळ्या स्वभावाचे आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातून आलेले आहेत आणि त्या बिग बॉसच्या घरामध्ये आल्याच्या नंतर प्रत्येकाचे स्वभाव ज्या पद्धतीने एक्सप्लोअर होत आहेत आणि त्यांची खरी पर्सनॅलिटी जी बाहेर येते ती ह्या कार्यक्रमामध्ये आपल्याला दिसते आणि म्हणून मी हा कार्यक्रम बघायला सुरुवात केलो. कारण हे ह्या बिग बॉसच्या घरात आलेले बरेचसे ॲक्टर आहेत आणि हे ॲक्टिंग करताना ज्या पद्धतीचे ॲक्टिंग करतात पण रिअल आयुष्यामध्ये कसे वागतात, त्यांची पर्सनॅलिटी कशी आहे, ही ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला पाहायची होती आणि म्हणून मी हा कार्यक्रम बघायला सुरुवात केली. तर त्याच्यामध्ये तुम्हाला माहितीच आहे, आपण पाहिलंच असणार, निकी ह्या नावाची सदस्य या घरात आहेत. ही निव्वळ इतकी ओरडाओरड करते की तिच्या ओरडीनेच इरिटेट व्हायला झालेलं आहे प्रेक्षकांना. त्यामुळं ती सदस्य निव्वळ हलक्या कानाची आणि भांडखोर अशी ती सदस्य आहे आणि तिच्या ह्या भांडकुदळ आणि तिच्या बिग बॉसच्या घरामधला तिचा जो वावर आहे आणि ती जे काय करते ह्याची बरीचशी बिग बॉसच्या घरात चर्चा होते आणि बाहेरही चर्चा होते, त्यामुळं ती चर्चेत आहे. दुसरी तिच्याबरोबर तिचीच मैत्रीण म्हणून स्वतःला म्हणवणारी जान्हवी किल्लेकर, जी मराठी ॲक्टर्स आहे, जी मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करते, ती तिच्याच पावलावर पाऊल ठेवून निकी या सदस्याला जे फुटेज मिळतं ते फुटेज मला पण मिळावं यासाठी तीसुद्धा सिनियर ॲक्टरच्या ॲक्टिंगविषयी काय काय बोलून गेलेली आहे सगळं प्रेक्षकांना माहिती आहे. ही न शोभणारी गोष्ट तिनं बोलून गेलेली आहे आणि त्याबद्दल तिला प्रेक्षकांचं पण मत होतं की ह्या सदस्याला काहीतरी सजा दिली पाहिजे, हिच्यावर काहीतरी ॲक्शन घेतली पाहिजे. त्याप्रमाणे रितेश देशमुखने मागच्या विकेंडला भाऊच्या धक्क्यावर तिला एक जेलमध्ये राहण्याची सजा सुनावली आहे. ती सुद्धा एक चांगली सजा दिलेली आहे, कारण माणूस म्हणून कसं जगावं ना आणि माणूस म्हणून कसं वागावं ह्याविषयी तिचं डोकं ठिकाणावर येण्यासाठी ही सजा दिलेली आहे आणि त्यामुळं खूप बरं वाटलं. रितेश देशमुख ते जे सूत्रसंचालन करतात ते जबरदस्त करतात की एका एका सदस्याला बरोबर फैलावर घेतात, त्याची बरोबर कान उघडणी करतात आणि त्यांच्या चुका त्यांना दाखवतात आणि घरामध्ये कसं वागावं आणि गेम हा वेगळा आहे आणि माणूस म्हणून वेगळा आहे, हा जो फरक आहे, हा फरक ते जे दाखवतात ना भाऊचा धक्का याच्यामध्ये लय भारी वाटतं मला आणि आपल्याला सुद्धा आवडत असेल, कारण ते प्रत्येक सदस्याला समज देत, असं नाही की सिनियर सदस्यांना पण त्यांच्या चुका ते सांगतात. तर असा हा कार्यक्रम, ज्या कार्यक्रमामध्ये आपली पर्सनॅलिटी पण डेव्हलप होते, माणसाला माणसाशी कसं वागावं हे शिकवलं जातं किंवा एखादा खेळ खेळ म्हणून कसा खेळावा हे ह्या ठिकाणी दाखवलं जातं. म्हणजे इथे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी हा प्रोग्राम मला वाटतं खूप चांगला आहे आणि त्याविषयीचे एफर्ट बिग बॉस या कार्यक्रमाची मंडळी व रितेश देशमुख हे खूप मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात घेत आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम खरोखर चांगला आहे. मात्र त्या घरातील सदस्यांनी हा गेम म्हणून खेळायचा आहे, एकमेकांचे दुश्मनी म्हणून काढायची नाही किंवा दुश्मन म्हणून त्या घरात वागायचं नाही. हे या कार्यक्रमानिमित्त मला खूप आवडलं आणि भावलं. त्यामुळं हा कार्यक्रम मी बघायला सुरुवात केलं. दुसरं म्हणाल की या घरातील सदस्य, तुम्ही जर हा कार्यक्रम बघत असाल तर ह्याच्यामध्ये सर्वात ओस्ट, एकदम खोटारडी सदस्य म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि एकदम भांडखुदळ सदस्य म्हटली तर निकी, आणि तिची सावली असणारा तो अरबाज हा एक सदस्य आणि त्याची कॉपी असणारा तो वैभव चव्हाण, हे लोक निव्वळ दादागिरीने हा गेम खेळण्याचा प्रयत्न करतात. पण मला वाटतं ही टीम फक्त अग्रेसिव्हपणा करतायत. यांच्याकडे कुणाकडे एक डोक्याने खेळायची आयडिया नाही. त्यामुळं मला एक माझं असं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की जी बी टीम शांतपणे किंवा एक विचार करून खेळ करते, पहिल्या आठवड्यामध्ये त्या टीमचं कुठचाही परफॉर्मन्स किंवा त्यांची स्ट्रॅटेजी आपल्याला दिसली नाही, परंतु दुसऱ्या आठवड्यानंतर त्यांच्यामध्ये काहीतरी खेळ खेळण्याची एक कुवत आहे असं मला वाटतं आहे. म्हणजे ती टीम ए टीमपेक्षा खेळ म्हणून ओळखून ती खेळण्याचा प्रयत्न करत आहेत. या शोचा विनर मला वाटतं बी टीममधला कोणीतरी सदस्य होणार एवढं मात्र नक्की आहे. कारण बी टीममध्ये खेळण्याची क्षमता आहे, त्यांच्याकडे विचार करण्याची क्षमता आहे असं मला वाटतं. आणि म्हणून बी टीममधला कोणताही सदस्य या शोचा विनर होईल. आणि दुसरं एक मला या व्हिडिओच्या निमित्तानं सांगायचं आहे की आज जी निकी तांबोळी जी इतकी अग्रेसिव्हपणे वागते, तिला वाटतं की हा गेम मलाच माहिती आहे. कारण तसं बघायला गेलं तर तिला या मराठी प्रेक्षक कोणी ओळखत नाही आणि मी सुद्धा तिला ओळखत नाही. त्यामुळं ती ज्या पद्धतीने गेम खेळते आणि ज्या पद्धतीने ती घरात वागते त्याच्यावरून मला वाटतं ती लवकरात लवकर या घराच्या बाहेर जाईल. आणि आज जी जान्हवी किल्लेकरला जी सजा दिलेली आहे ही सजा भोगून ती बाहेर आल्याच्या नंतर तिच्या स्वभावात काय फरक होतो त्याच्यावर पुढचा गेम अवलंबून आहे. परंतु मला नाही वाटत की असं म्हणतात ना स्वभावाला औषध नाही, तसं माणसाचा स्वभाव मरेपर्यंत बदलत नाही. हां, तिनं जर ठामपणे विचार केला, ह्या गेमसाठी जर विचार केला आणि तिनं जर बदल केला तर मात्र ती या खेळामध्ये टिकून राहील. मात्र ती तिच्या स्वभावाला औषध नाही ह्याप्रमाणे जर ती वागली, ती या घराच्या बाहेर लवकर जाईल. आणि विशेष म्हणजे आणखी मला एक त्या टीममधील एक सदस्य आहे जो छोटा पुढारी म्हणतात. त्या पुढाऱ्याची मोठमोठी भाषणं करतो, मोठमोठी वक्तव्य करतो. बाहेर पण बिग बॉसच्या घराच्या बाहेर पण तो लहान होता तेव्हापासून ते अगदी मोठ्या पुढाऱ्यासारखं बोलणं असतं. आणि त्या ठिकाणी जाऊन तो पुढारी त्या निखीचा, त्या अरबाजचा, त्या वैभवचा एक असिस्टंट झाला आहे. हां, आणि तिथं तो त्याचं काय त्याचा हेच नाही, त्याला तिथे म्हणजे त्याला महत्त्वच देत नाही त्या टीममधील लोक. ते त्याला एखाद्या असिस्टंटसारखं वापरतात आणि तो सुद्धा त्यांचा असिस्टंट म्हणून वावरतो आहे. त्यामुळं मला वाटत नाही तो जास्त दिवस या कार्यक्रमामध्ये टिकेल आणि त्याची लायकी पण मला वाटतं दिसत नाही. मात्र ह्या प्रोग्राममध्ये सर्वात एकदम वीक समजला जाणारा जो सूरज आहे, हा कंटेस्टंट जरी वीक असला तरी त्याला थोडा थोडा गेम समजतोय. आणि तो विशेष म्हणजे अरबाज आणि वैभव चव्हाणसारख्या बलदंड सदस्याशी भिडण्याची त्याच्यामध्ये ताकद आहे, त्याच्यामध्ये धमक आहे आणि ही धमक पुढं त्याला घेऊन जाणार आहे. कारण सूरजचा महाराष्ट्रात प्रेक्षक वर्ग चांगल्या प्रकारे वाढत चाललेला आहे. मात्र त्याला हा गेम चांगल्या प्रकारे समजू दे, मग ह्या सगळ्यांना तो पुरून उरेल आणि तो शेवटपर्यंत या प्रोग्राममध्ये जाईल असं मला वाटतं. दुसरी आणखी बी टीममधली एक सदस्य आहे आर्या जाधव, हिच्यामध्ये मात्र ए टीमच्या लोकांना लढण्याची धमक आहे आणि तिला पाहिजे तसा सपोर्ट मिळत नाही. मात्र तिची आणखी एक तिची कमजोरी आहे, ती छोट्या छोट्या गोष्टीवरनं इमोशनल होऊन रडत बसते. ती रडत न बसता तिने गेम खेळायचा, आपल्या टीममधल्या लोकांना आपलं मत पटवून देण्यासाठी तिनं समजूतदारपणा घ्यावा असं मला वाटतं. तर मला हा व्हिडिओ बनवण्याचा मोह आवरला नाही म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मला एकच वाटतं, हा प्रोग्राम 100 दिवसाचा ज्यावेळेला संपेल त्यावेळेला ह्या प्रोग्राममधला विनर हा बी टीममधलाच कोणता तरी सदस्य झालेला असेल असं मला तरी वाटतं. तर मित्रांनो, मी इथे थांबतो. आपल्याला मी हा व्हिडिओ बिग बॉस या कार्यक्रमाविषयी बनवला आहे. जर तुम्हाला आवडला किंवा तुम्हाला तुमचीही काही मतं असतील ती मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया अशाच काही चांगल्या चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.